सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत म्हणजे काय ग आजी हे अनुजा बर्वे लिखित पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे शीर शीर की शिरा. रोहिण, ए अरे कुठे आहेस तू? हाक मारताना जरा अमळ जास्तच टिपेचा आवाज लागला माझा. काय आजी, पडलीस की काय कशी? बेडरूममध्ये होता रोहिण, तिथूनच ओरडून विचारलं पठ्ठ्यानं. नाही रे बाबा, पडले नाही काही, मी स्वतःच बसले खाली, माझ्या हातून या टेबलाच्या पाठी पडलं सोलाणं. काय गाणं की नाणं? अरे नाणं नाही रे बाबा, तू आधी इथे ये बघू. आणि गाणं टेबलाच्या पाठी रे कसं पडेल? आलोय ना आजी, काय पडलंय नक्की? आणि ते गाण्याचं काय सांगत होतीस? नाही म्हटलं, गाणं जरा पडलंच तर ते तालासुरात पाठी पडल्यामुळे, टेबलापाठी कसं पडेल, राईट? अरे बटाटा सोलत होते ना, तर हातून सोलाणं सटकलं आणि पडलं. मग आता ती जागा जरा अरुंद, I mean narrow आहे ना, तू जरा आत शिर आणि काढून दे सोलाणं मला, देशील ना? याप म्हणत चटकन आत शिरली स्वारी. सावकाश रे बाबा, डोक्याला लागून बिगून नको घेऊ हं. आजी लागून तर कळलं, पण हे बिगून काय असतं? रोहिण थट्टा नको करू, बाहेर काढ बरं लवकर ते सोलाणं. हां हे घे, ही बघ कशी लाईट ग्रीन पिसंसुद्धा मिळाली, तिथं पडली होती. अरे पिसं नाहीत ती, शिरा. माझं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच रिॲक्शन आली. आजी काय म्हटलंस, शिरा? असं लाईट ग्रीन? शिरा म्हणजे गोडाचा हे समीकरण रोहिणच्या दृष्टीनं पक्कं असल्यामुळे हा गोंधळ झालाय हे झटकन लक्षात आलं माझ्या. मी पटकन आबांच्या चंचीतलं विड्याचं पान हातात घेऊन म्हटलं, हे बघ रोहिण, आबा रोज जेवणानंतर हे विड्याचं पान खातात ना, ते तयार करायच्या आधी त्याच्या बॅक साईडची ही मोठी शीर आणि तिच्या आजूबाजूच्या या छोट्या शिरा अशा अलगद काढून टाकतात खायच्या आधी. त्या तुला सापडल्या आहेत, त्याला तू पिसं म्हणतोयस. शीरचं प्लुरल शिरा. मी त्याला प्रॅक्टिकल करून दाखवताना एकीकडे समजावत होते, तर मध्येच प्रश्न आला, मग मगाशी मला आत शीर असं म्हणलीस ते? करेक्ट पकडलंस हं मला. ते शीर म्हणजे आत जा या अर्थी वापरलेलं क्रियापद होतं. पानाची शीर हे नाऊन आहे. कळलं आजी, पानाची शीर आतच होती जी तू बाहेर काढलीस आणि सोलाणं बाहेर काढायला मला मात्र शीर सांगून बाहेरून आत पाठवलंस, राईट?
आणि ऑल्सो आपली नेहमीचीच गंमत आहे, शब्द एक अर्थ अनेकवाली. दे टाळी, माझ्या तोंडून नकळत शब्द गेले. सकाळी त्या लॅबमध्ये नवीनच कोणी टेक्निशियन होती बहुतेक. ब्लड कलेक्ट करताना तिला शीर सापडेना, जरा जास्तच खुपलं मला. इतक्यात ही सगळी पॅथॉलॉजी लॅबमधली गोष्ट सांगत आणि हातावरची चिकटपट्टी नीट करत आबांनी एंट्री घेतली. त्यांचा शीर शब्द रोहिण पकडणार हे वाटलंच होतं मला. आजी, होय रोहिण, आबांची टेस्ट करायला सांगितली आहे ना डॉक्टरांनी. व्हेनमधून ब्लड घेतात त्या व्हेनला मराठीत शीर असंही एक शब्द आहे. सही, मी आपला जरा वाचत बसतो थोडा वेळ, असं म्हणून आबा स्थानापन्न झाले आराम खुर्चीत. अरसिकेषु कवित्वम निवेदनम शिरसी मा लिखमा लिखमा लिखमा. एव्हाना बाबांनी त्यांचं श्लोकांचं पुस्तक काढून वाचायला सुरुवात केली. आजी, ही संस्कृत लँग्वेज आहे ना? मग त्यात पण शिरसी म्हटलं आबांनी, म्हणजे आता त्याचं मिनिंग काय? रोहिण, अजून एक शब्द मिळाला. शीर हा शब्द असा पहिला शी <clears throat> काढून लिहिला म्हणजे त्याचा अर्थ होतो डोकं. संस्कृत भाषेतून मराठीत आलाय. वर्ब, नाऊन टू वेजनी वापरता येतं. अमेझिंग आहे. ट्राय केलंस तर तुलाही जमेल रोहिण पानाचे शिरा काढायला. आजी, शिरा मलाही आवडेल, ट्रायसुद्धा करेन मी, पण आत्ता खायचा ट्राय बरं का. आज लंचला शिरा डन. रोहिण, बटाट्याच्या काचऱ्या शिजेपर्यंत एकीकडे गोड शिरा होऊन जाईल. मराठीची इतकी गोडी लागली आहे लेकला लेकराला की त्यासाठी ही गोड मागणी पुरवायलाच हवी. रोहिणच्या खट्याळ नजरेत एक वेगळाच उत्साह आला आणि माझे हात चटचट कामाला लागले. तर मंडळी, अशी ही शीर आणि शिरांची गोष्ट आवडतायत ना अशा गोष्टी छान छान? खास तुमच्यासाठी वाचून दाखवतीये. सुट्टी आहे ना तुम्हाला, तर नक्की एन्जॉय करा. आणि गप्पा गोष्टी हे आपलं यूट्यूब चॅनल सगळ्या आपल्या मित्रमंडळींना पण सबस्क्राईब करायला सांगा. तर उद्या भेटूया अशा नवीन गोष्टीसह. तोपर्यंत बाय बाय.